मंडळी नमस्कार, मी पत्रकार Vinod Kale. तुम्ही पाहत आहात महाभूमिका. जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांची बुधवार 30 जुलै रोजी राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे अवर सचिव व्ही राधा यांच्या आदेशाने बदली करण्यात आलेली आहे. ते आता ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि काल 31 जुलै रोजी त्यांनी ठाणे येथे जाऊन जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला आहे. जालना येथे नव्याने नियुक्ती करण्यात आलेल्या नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल या आज शुक्रवारी 11 किंवा 12 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारतील असं सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. यानिमित्ताने मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आता उभा आहे. जिल्हाधिकारी परिसराची ही इमारत तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल. नव्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची कार्यपद्धती कशी आहे याबद्दल साहजिकच जिल्हा प्रशासनातील सगळ्या विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना उत्सुकता आहे. एक प्रकारचं दडपण, भीती देखील त्यांच्या मनामध्ये नक्कीच असेल. या निमित्ताने आज एक वेगळं आणि प्रशस्त चित्र जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये दिसून आलं. काही दिवसांपूर्वी आपण या ठिकाणी एक व्हिडिओ केला होता की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये जे काही नो पार्किंगमध्ये बेशिस्तपणे वाहनं उभी केली जातात त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. या अनुषंगाने आपण तो व्हिडिओ केला होता. आज नव्या जिल्हाधिकारी आपला पदभार घेणार आहेत, त्यानिमित्त सकाळीच या ठिकाणी वाहतूक शाखेचे पोलीस या प्रशासकीय परिसरामध्ये उपस्थित आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाची जुनी इमारत आणि नियोजन भवनाची जिथे की नवे जिल्हाधिकारी बसतात त्या इमारतीच्या समोर आणि एकूणच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रशस्त या परिसरामध्ये कुठेही नो पार्किंगमध्ये वाहने उभे करू नयेत अशा पद्धतीने नियोजन या ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना जालना जिल्ह्यामध्ये 2 वर्षाचा कालावधी मिळाला. त्यांचा कालावधी एक प्रकारे चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रशासनाचा कारभार चालवला. मितभाषी, संयमी, कमी बोलणारे आणि कृतीतून काम करणारे अशी त्यांची एक प्रतिमा होती. त्यांच्या कार्यपद्धतीचा जर उल्लेख करायचा झाला तर त्यांनी फारसं काही त्यांचा वचक जिल्हा प्रशासनामध्ये दिसून आला नाही. तरीही जो काही शेतकऱ्यांच्या अनुदानामध्ये कोट्यावधीचा घोटाळा झाला त्या घोटाळ्यामध्ये कारवाई करण्यात मात्र त्यांनी कुठल्याही प्रकारची कसर सोडली नसल्याचं दिसून आलं. 21 अधिकाऱ्यांना त्यांनी तडकाफडकी निलंबित देखील केलं. उर्वरित अधिकारी कर्मचारी यांच्यावर विभागीय कार्यवाही त्यांनी प्रस्तावित केली. तहसीलदार, नायब तहसीलदार या दर्जाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यासाठी प्रस्ताव त्यांनी प्रशासनाकडे पाठवला. जालना जिल्ह्यामध्ये नांदेड समृद्धी महामार्गाच्या भूसंपादनाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांचा जो काही 2 महिन्यांपेक्षा अधिक काळापासून आंदोलन सुरू आहे ते आंदोलन मिटवण्यामध्ये मात्र जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना यश आलं नाही असं म्हणता येईल.
आता नव्या जिल्हाधिकारी कशा पद्धतीने त्यांची कार्यशैली आहे याबद्दल उत्सुकता आहे. या दरम्यानच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मिन्नू PM यांनी देखील कारभार हातात घेतला आहे आणि त्यांनी कारभार हातात घेताच एक जिल्हा परिषदेच्या बेशिस्त कारभाराला वळण लावण्याचं, शिस्त लावण्याचं त्यांनी काम केलं आहे. मिन्नू PM यांनी ज्या पद्धतीने जिल्हा परिषदेच्या बेशिस्त कारभाराला शिस्त लावण्याचं काम सुरू केलं आहे, त्यांच्या या कामाचं कौतुक जिल्ह्यातून होत आहे. त्याच पद्धतीने जिल्हाधिकारी म्हणून आज पदभार स्वीकारणाऱ्या नव्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची कार्यपद्धती कशी असेल याची उत्सुकता नक्कीच जिल्हावासियांना असेल. आशिमा मित्तल या 2023मध्ये नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाल्या होत्या. CEO म्हणून त्यांनी 2 वर्ष 10 महिने जिल्हा परिषदेचा कारभार सांभाळला. या दरम्यान त्यांनी अनेक प्रकारचे स्तुत्य उपक्रम जिल्हा परिषदेत राबवले. त्यामध्येच सुपर 50 हा गरजू विद्यार्थ्यांसाठी असलेला उपक्रम राज्यभर पसरला. त्याच पद्धतीने राज्य शासनाच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये देखील आशिमा मित्तल यांच्या नेतृत्वात नाशिक जिल्हा परिषदेने राज्यामध्ये तिसरा क्रमांक मिळवलेला होता. प्रशासनाच्या कारभारामध्ये गतिमानता आणण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच प्रयत्न त्या जालन्याचे जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर जिल्हा प्रशासनातील कारभारामध्ये गतिमानता आणण्यासाठी प्रयत्न करतील अशी अपेक्षा जिल्हावासियांना आहे. त्या आज पदभार घेणार आहेत. त्यांची कार्यपद्धती नेमकी कशी असेल याची उत्सुकता नक्कीच जिल्हा प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये असेल. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. मंडळी, ही आहे नियोजन भवनाची नवी इमारत. या इमारतीला आता जिल्हाधिकारी कार्यालय म्हणून संबोधलं जात आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी यांचं कक्ष स्थानांतरित करण्यात आलेलं आहे आणि ही अत्यंत प्रशस्त अशी इमारत आता जिल्हाधिकारी कार्यालय म्हणून ओळखली जाणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात असलेल्या अनेक विभागांपैकी काही विभाग या नव्या इमारतीमध्ये शिफ्ट करण्यात आलेले आहे. आज नव्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल या पदभार स्वीकारणार आहेत. त्यानिमित्ताने या नव्या इमारतीचा हे दृश्य आपण बघू शकता, कशा पद्धतीने हे नियोजन भवन प्रशस्त असं याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. या इमारतीच्या बांधकामाच्या एकूणच पद्धतीवर आक्षेप ताशेरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ओढले होते आणि या कामाची चौकशी देखील त्यांनी राज्यस्तरावरून प्रस्थापित केलेली आहे.
आता आपण जिल्हाधिकारी यांच्या दालनाकडे जातोय. आणि ही आहे जुनी इमारत. जुन्या इमारतीकडनं हा अशा पद्धतीचा एक पूल तयार करण्यात आलेला आहे. आपण नव्या इमारतीमध्ये आता प्रवेश करत आहोत. ही आहे जिल्हाधिकारी यांचं दालनाकडे आपण आता जातोय.
कळकुंडे साहेब आहे, मोरे साहेब तिकडे.
या ठिकाणी मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्याचे काही शिल्प या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. आज पदभार घेणाऱ्या नव्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची नेमप्लेट त्यांच्या कक्षाबाहेर लावण्यात आलेली आहे. हे त्यांचं दालन आहे.